हे मस्त वाटते.
मार्बल प्रिंट हे नवीन पॅटर्न आणलेलं आहे.
आणि ते इयरिंग लावायच्या. प्रकाश जेव्हा ह्याच्यावरती पडणार ना, ड्रोन व्ह्यूनी समुद्रामध्ये बघतोय.
लाईट वेट आहे, कुठे पण घेऊन जाऊ शकता. हे बघ,
हे किती रुपये बोलला? ह्याच्यासाठी तडपतो आपण. आंब्याचा टाळा नाही लावायचा डायरेक्ट. हे एकदम युनिक वाटते.
ते पेपर क्विलिंगचे
हो, घातल्यावर कोणतरी विचारणार नक्की.
नंतर फक्त पुसायचं.
कॅनव्हास भी किया है.
मी कस्टमाइज बनवूनही देते.
तर हे बघा, इथे आहे ते वनिता समाज हॉल आणि ज्या ठिकाणी हे morya exhibition भरलेलं आहे. इथे बघा, इथे समोरच्या साईडला इथे छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे आणि इथे साईडला इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इथून आल्यावर तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील दादर येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण exhibition कव्हर करणार आहोत. म्हणजे कसं, आता फेस्टिवलचे दिवस आहेत, ठिकठिकाणी मार्केटमध्ये गर्दी असते. मार्केटमध्ये गेल्यावर कसं आहे की प्रत्येक वस्तू ही वेगळ्या वेगळ्या शॉपमध्ये आपल्याला जावं लागते. तर आता आपण आलो आहे, त्याचं नाव आहे morya exhibition, ज्या ठिकाणी आपल्याला सर्व उपयोगी वस्तू या एकाच छताखाली मिळणार. त्याच्यामध्ये ज्वेलरी आली, कपडे आले, पॅक फूड म्हणा, ब्युटी वगैरे सगळं सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हे जे morya exhibition आहे ते इथे चार ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबरपर्यंत असणार आहे, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आपण पहिल्या दिवशी चाललेलो आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपण पहिल्या दिवशी व्हिडिओ करतो म्हणजे कसं आहे की जे लोक बघून त्या ठिकाणी म्हणजे ज्यांना जायचे ते जाऊ शकतील. तर इथे आतमध्ये जाऊन आपण जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे कोणत्या कोणत्या वस्तू आहे, त्याची किंमत काय, त्याची स्पेशालिटी काय आणि इतर गोष्टी. तर कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे दादर. दादरला तुम्ही वेस्टला आल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या इकडे येऊन हे लोकेशन या ठिकाणी आहे. चला, आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. वाव. आणि इथे अशा प्रकारे सर्व प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत, जे आपल्याला इथे काय काय दिसणार आहे. इथे पहिलंच या दादांचं आहे, stall number B one, Konkani food, सगळं कोकण मेवा सगळं.
कोकण मेवा.
ओके, कुठून आले सगळं हे?
हे आम्ही कुडाळवरून आणलेलं आहे आणि काही इकडे बनवलं ते.
अच्छा, कुडाळचे तुम्ही? अच्छा, हे बघा इथे आपण
हे करंजीचं पुरण वगैरे,
हो,
हां करंजी पुरण इथे बघा. हे काय दादा?
हे आवळा मुखवास आहे तो.
आवळा मुखवास. ओके, मसाले वगैरे. मसाल्याची प्राईस काय?
हे हे मिरची पावडर आहे.
अच्छा, काय कसं आहे ते?
हे एकशे तीस रुपये आहे.
अच्छा, एकशे तीस रुपये पाव किलो आहे काय?
हो,
अच्छा, हे बघा इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ज्यूस पण सर्व उपलब्ध आहेत. मोदक, मोदक कसले आहेत हे?
फणस,
हे मोदक पल्पचे आहेत.
अच्छा,
हे हे पेरूचं आहे, फणस आहे, आंबा आहे.
पेरूच आहे, तो फणस आहे.
आंबा फणस म्हणजे सीझन संपला तरी ही चव राहिली पाहिजे.
हो,
<laughs> मस्त. ते बघा, आपण इथे पुढे जातोय आता. यांच्याकडे इथे सर्व ट्रेडिशनल टाईप मला दिसते आहे, कानातले वगैरे.
ज्वेलरी
हां, हे बघ, एक कापडाचे असतात ते ना. हां, कसं आहे?
कसे आहे ते प्राइस त्यांची? हे पन्नास, शंभर, हे दीडशे, साईज प्रमाणे.
तुम्हाला गोड हवं,
ओके, हे पन्नास रुपये, हे शंभर रुपये आणि हे दीडशे रुपये.
हे हे छान वाटतं सगळे.
अबं, अरे हे मस्त वाटतं अबं.
पारिजात.
गोड कोकम पण घे.
हां, पारिजात.
पारिजात प्राजक्ताचं.
हां, अरे हे पण मस्त आहे का?
हम्म.
छान छान आहे सगळं.
हे कापडापासून असते ना, मग याला पाणी वगैरे लागलं तर काही प्रॉब्लेम नसते का?
नाही.
ओके, मस्त.
हे काय तोरण आहे.
तोरण, दरवाजाचं तोरण.
तोरण आहे.
हा, म्हणजे आंब्याच्या टाळा, आंब्याच्या टाळा नाही लावायचं डायरेक्ट हे शॉर्टकट.
असं. तेव्हा
हां, ते बघा समोर लावलेलं शुभलाभ मस्त वाटतं. ॲक्च्युली तोरण कसं ते?
हे फाईव्ह हंड्रेडला आहे, हे थ्री फीट आहे.
अच्छा, तीन तीन फुटाचे साडेपाचशे रुपये.
स्टँडर्ड लेंथ
अच्छा, आणि बघा इथे फ्रेम वगैरे पण सर्व सुंदर आहेत. इथे विठ्ठल रुक्मिणीची आहे, स्वामी समर्थांची आहे, इथे लक्ष्मीची पण आहे. खूप छान छान वाटते. म्हणजे डेकोरेशनसाठी पण आपण इकडून असं घेऊ शकतो. आता हे स्वामीची फ्रेम जर घ्यायची झाली तर कशी येईल?
ही सिक्स फिफ्टीला आहे, ही मोठी आहे ती सिक्स फिफ्टीला आहे, ही छोटी फाईव्ह हंड्रेडपर्यंत येते.
ओके, म्हणजे समजा कोणाला छोट्या मोठ्या साईजमध्ये पाहिजे तर तुमच्याकडे तुम्ही प्रोव्हाइड करू शकतात.
कस्टमाइज, हां, कस्टमाइज. हे माझं सोशल मीडिया हँडल आणि नंबर आहे त्याच्यात.
ओके, संपदा सुर्वे तुम्हीच का? ओके, संपदा सुर्वे. तुम्हाला जर काही लागलं त्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. हे देवीच आहे काय?
हां, घटाची साडी नवरात्रीसाठी, मार्गशीर्षसाठी.
अच्छा, आता आणि हा मार्गशीर्षसाठी यूजचं मस्त आहे. आणि
आणि हे असं केळीचं पान पण आहे.
हो, केळीचं पान पण छान आहे.
हां,
आणि ते पैठणीचं पण आहे तसं.
अच्छा, नथपट तुमच्याकडे खूप प्रकार आहेत.
कुशन कवर नथी सगळे.
हो, केवढे आहेत
बुगडी नथ.
ना ह्याच्या मागे ही मस्त वाटते, काहीतरी वेगळी वाटली मला ही.
हम्म. वेगळी युनिक.
हे बघ, छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे.
ते बुगडे आहेत ना? नाही, ही पण नथच आहे का?
हां, नोजपिन आहे.
अच्छा अच्छा.
अच्छा, ठीक आहे, चालेल, thank you. छान कलेक्शन आहे तुमच्याकडे. इथे आपण बघू शकतो, इथे यांच्याकडे पर्स वगैरे आहेत. हे पर्सची वगैरे प्राईस काय?
या सतराशे पन्नासशे आहेत आणि हे सातशे पन्नास.
ओके, सातशे पन्नास. ही छान आहे.
ठीक
हां, मस्त आहे.
जशी लावू पण शकतो.
हां, लग्नाला साडीसाठी छान आहे ना,
हे
मस्त वाटते. आणि ॲक्च्युली त्याच्यावरतीच खरा शो आहे.
या खणाच्या आहेत साडेतीनशेच्या आणि या पैठणीच्या ज्या आहेत ते साडेपाचशेच्या.
ओके, साडेतीनशे साडेपाचशे रुपये. मस्त वाटतं ना पण हे बघा.
त्याच्यामध्ये कलर्स आहेत हे.
हां, कुठला मॅचिंग कलर तसा. हा मोरपिशी एकदम डिफरंट वाटतोय, छान वाटतं. भरपूर आहेत कलर तरी.
पिंक कलरमध्ये आहे.
हां, मस्त आहे बघा. यांच्याकडे इथे मोठे मोठे बॅग वगैरे पण आहेत. म्हणजे हां, लॅपटॉप साईज मस्त वाटते.
हे लॅपटॉप साईज बॅग्स आहेत.
हं? छान वाटते ना, एकदम युनिक वाटते.
हम्म.
म्हणजे घेतल्यावर कोणतरी घेतल्यावर कोणतरी बघणार नक्कीच.
सगळं राहील आपलं त्यात.
ठीक आहे, thank you. चला आपण तिकडे पुढे जाऊया. या साईडला इथे आहेत सर्व साड्या वगैरे दिसत आहेत. ही ही छान वाटते ना. त्याच्या पुढे इथे
रेडी रांगोळी. रांगोळी.
अच्छा रांगोळी मस्त आहे.
हा, हे मॅट रांगोळी.
हां, हे मस्त वाटतं एकदम कलर. घरातला येणार माणूस खुश होईल बाहेरूनच.
नक्की.
<laughs> याची प्राईस काय तरी?
याची अडीचशे रुपये.
अच्छा, अडीचशे रुपये.
आणि हे स्वामी
हे
हे स्टिक
पण रांगोळीचेच बनवलेले.
अच्छा, हे स्टिकर आहे का हा?
स्टिकर नाही आहे,
म्हणजे बेसला ठेवून वरतून आपण रांगोळी टाकायची का?
नाही, काहीच नाही, असंच ठेवायचं.
काहीच करायचं नाही, फक्त ठेवा किंवा फ्रेम करा.
हा.
हा बेस आहे, त्याच्यावर ठेवून तुम्हाला जर का बेस वेगळ्या कलरचा पाहिजे असेल तर वेगळ्या कलरमध्ये पण भेटेल, पण ब्लॅक
हे असं आहे. अच्छा. तरी.
ओके,
अँड व्हाईट एक कॉम्बिनेशन छान आहे म्हणून.
हां.
म्हणजे ही रांगोळी मी पण काढू शकतो.
ही रांगोळीच आहे.
<laughs> हां
हा हा हा
म्हणजे ते त्यांनी ठेवलं की झाली रांगोळी.
हां, टेन्शन नाही जास्त काय.
<chuckles>
हा हे जगन्नाथ आहेत.
अबे इथे मस्त वाटतं एकदम फुलं वगैरे,
हां. फुलं बिलं.
जास्वंद
जास्वंद वगैरे. जास्वंद पण छान वाटतं हो, छोटा एकदम मस्त वाटतं.
हं.
याची काय प्राईस जास्वंदाची?
एक फुल एटी रुपीज आहे.
Eighty rupees. संकष्टीला चांगलं आहे, रात्री उपवास सोडताना पूजा करतात ना तेव्हा.
ताटाभोवती मोदक केल्यावर ताटाभोवती
हां.
हां, सगळं आता
डेकोरेशन
डेकोरेशनसाठी.
रेडीमेड आलं आहे, पहिल्यासारखे काही कष्टच राहिले नाही.
कष्टच नाही आहेत.
<laughs> मस्त आहे तुमचे.
<laughs> हीच तर कला आहे ना.
हां,
हे काय आता जगन्नाथ पण रांगोळीचेच आहेत, शिवाजी महाराज पण रांगोळीचेच आहेत.
वाव, तुझी हे मस्त वाटते का?
हा एक मिनिट,
हे खरं रांगोळीचंच आहे.
हे बघ, म्हणजे असं फोल्ड बीट जरी तुम्ही काय केलं त्याला काही इश्यू नाही.
काही होत नाहीये,
वाव,
हे बघ, म्हणजे हे प्रॉपर रांगोळीचंच आहे.
विथ वॉशेबल आहे.
वॉशेबल,
हां, वॉश पण करू शकतो.
एक नंबर रे.
हां.
हे पैसा वसूल आहे.
हे रबर लावून ठेवलंच ना असं तरी पण काही होत नाही.
हां, मस्त हे आवडलं मला, छान आहे तुमच्याकडे.
हा, हे जगन्नाथचे तीन आहेत.
हां, हे मस्त वाटते.
हे ही छान आहे. ही दोन फुटाची आहे, हजार रुपये.
हिची काय आहे रेट?
हजार रुपया बघा, दोन फुटाचं आहे, मस्त वाटतं. पण कलर बघ ना, तीन फूट म्हणजे गावच्या घराला न्यायला गेली, मुंबईला कुठलं तीन फुटाची लावणार?
तुला काहीतरी exhibition म्हणजे काय असेल का दारात वगैरे.
<laughs> हां, नाही बरोबर आहे, लोकांना व्हरायटी दिसलीच पाहिजे शेवटी.
हा, आणि आपलं म्हणजे कॉमन आपल्या बिल्डिंगचा काही कार्यक्रम असेल तर गणपतीला, गणपतीत वगैरे खाली नवरात्री असेल, मध्ये कलश ठेवला आता होईल ना.
बरोबर आहे. हां, ते एंट्रन्सला वगैरे. हां, बरोबर आहे. छान आहे तुमच्याकडे. चला, thank you.
चालेल, thank you, welcome.
हे बघा, इथे पुन्हा एकदा साड्या आहेत. इथे या बाजूला सर्व पुन्हा एकदा ज्वेलरी आलेली आहे सगळी. हो, ह्याला काहीतरी ऑक्साईड काहीतरी म्हणतात ना, German silver.
German silver.
Okay, ह्याची प्राईस काय तरी ह्याची?
ह्याची price three hundred, two hundred, two fifty, three hundred असे.
हे बघ गणपती.
हां.
हम्म, आणि एक आणि गो एकदम कोरीव काम वाला आहे ते, मस्त.
हो, अजून एक गणपती आहे इथे, एक गणपती आहे.
हा, हा पण छान वाटतोय. इथे पण आहे,
हा मासा.
हे बघ, इथे लक्ष्मी पण आहे. मस्त कलेक्शन आहे तुमच्याकडे. आणि बघ- आणि ह्याची काय प्राईस आहे इकडले?
सेम वेगवेगळी प्राईज आहे, तीनशे, अडीचशे, दोनशे अशाच रेंजमध्ये आहे.
ओके, छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे. आलात तर इथे सुद्धा तुम्ही नक्की भेट देऊ शकता.
व्हिडिओ खूप छान असतात. मी आहे तुमची व्ह्युअर्स.
हा, thank you thank you. <laughs> कुठे राहिला तुम्ही?
लोअर परळ.
अच्छा, लोअर परळला जवळच आहात.
जवळ.
चला. तर आपण आता इथे पुन्हा एकदा कॉर्नर आलो, ज्या ठिकाणी कपडे वगैरे, या ठिकाणी रेडीमेड ब्लाऊज ना सर्व तुमच्याकडे? ओके, तर रेंज काय तरी पण? दोनशे रुपयापासून. दोनशेवाला दाखवा नाही कुठला असेल तो. छान आहे.
हं.
कॉटन आहे,
कॉटन आहे का? हां, कॉटन.
हो, प्युअर.
दोनशे रुपयापासून स्टार्ट आणि मग जास्तीत जास्त आपण किती रुपयापर्यंत घेऊ शकतो, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं वगैरे?
पंधराशे
पंधराशेपर्यंत. मग ते वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये वगैरे असेल तर. ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
डिझाईनमध्ये.
तर इथून आल्यावरती या ठिकाणी आहे बायग्याचं टी शर्ट. शर्ट्स पण आता येतात.
आता कॉटनचे शर्ट पण आहेत, पण लिमिटेड आहेत, थोडे साईजमध्ये लिमिटेड आहे.
अच्छा, वेगळे वेगळे मॅसेज असतात या ठिकाणी आपण बघू शकतो. साप नाहीसो करून टाकेन, पगार झालो की सुरमई, पगार संपलो की बांगडो. <laughs> आणि समजा कोणाला कस्टमाइज वगैरे करून पाहिजे तशी पण मिळू शकेल काय?
हो, कस्टमाइज पण आहे त्यामध्ये.
समजा कोणी मेसेज वगैरे सांगितला तुला तर?
हो, मेसेजमध्ये सांगितलं. यांचा इंस्टाग्राम पेज आहे बायगा नावाचा आणि आमची वेबसाईट पण आहे मागे लिहिलेली, त्यामध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता.
हां, ओके. अच्छा, आणि तरी रेंज काय तरी पण टी शर्टची?
हे सगळे टी शर्ट चारशे रुपये टी शर्ट.
कुठलेही घेतले तरी पण, आणि साईज कुठलेही घेतले तरी पण?
चारशे. हो.
ओके, ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलेही टी शर्ट घेऊ शकता. असे मेसेज वेगळे वेगळे आहेत ते. आणि टी शर्ट आहे चारशे रुपये. ठीक आहे, चालेल, thank you.
First time हे दिसलंय कुर्ते तुमच्यासाठी, कारण जेंट्ससाठी जास्त काही दिसत नाही.
इथे पुन्हा एकदा कपडे आहेत आणि इथे हां तेच आता बोलणार होतो मी, बोला सगळे साड्या बिड्या सगळे माणसांना की किंमत आहे की नाही. <laughs> इथे आहे, इथे टी शर्ट आहे, त्या ठिकाणी शर्ट्स वगैरे आहेत.
नाही, शर्ट्स नाही, हे शॉर्ट कुर्ते आहेत.
ते कुर्ते वगैरे आहेत.
हां,
हा,
हे शे लखनवी हा शॉर्ट कुर्ता आहे.
हा छान वाटतो हा. ह्याची काय प्राईस आहे?
याचा एट नाईन हंड्रेड,
अच्छा, नऊशे रुपये आहे. आणि इथे शेरवानी वगैरे, शेरवानी कशी तुमच्याकडे?
चौदाशे रुपये.
ओके, चौदाशे रुपये शेरवानी.
आणि लॉंग कुर्ते
अच्छा, लॉंग कुर्ती. ॲक्च्युली हा कलेक्शन मला आवडला, छान आहे.
Linen linen.
हां, मस्त आहे. घातल्यावर कोणतरी विचारणार नक्की. इथे आपण बघू शकतो ड्रेस वगैरे आहेत सर्व. तर ही ड्रेसची प्राईस काय?
या ड्रेसची अकराशे पन्नास. कॉट सेट आहे.
अकराशे. अच्छा, आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या म्हणजे कॉटनमध्येच आहेत की बाकीचे पण असे आहेत?
नाही, कॉटनमध्ये, सिल्कमध्ये आहे आणि अं, हे असे कुर्ती आहे, टू पीस आहे, थ्री पीस आहे.
छान वाटते ही कुर्ती, ही मस्त वाटते.
हां, आणि हे असे चिकनकारीमध्ये पण आहे.
हां, त्याची काय प्राईस आहे तरी?
याची हजार.
हजार रुपये. ओके, ठीक आहे, चालेल, thank you. हे बघा, इथे पुन्हा एकदा आलेलं आहे कोकणी मेवा आणि माझा फेवरेट इथे काजू पण आलेला आहे. काजू वगैरे. दादा काजू कसे?
हे काजू पावडर आहे. हा, हे ट्वेल्व हंड्रेड आहे, थाउजंड आहे, एट हंड्रेड आहे, एट
ही काजू
अच्छा,
फिफ्टी आहे.
पावडर आहे.
आठशे रुपयापासून चौदाशे रुपयापर्यंत. आणि इथे काजू पावडर वगैरे आहे, म्हणजे स्वीटमध्ये वगैरे वापराल ना?
काजू पावडरही आहे. स्वीट किंवा करी,
हा,
हां,
ग्रेव्ही वगैरे करतात ना, ग्रेव्हीमध्ये.
ग्रेव्ही मध्ये करतो ना.
अच्छा, हां
हे फ्लेवरचे काजू पण आहे.
फ्लेवर्ड काजूही आहे ना, सात प्रकारचे फ्लेवर्ड, शेजवान आहे, चिली चिली गार्लिक आहे.
हां, फ्लेवर काजू. आणि यांच्याकडे इथे पर्स वगैरे दिसत आहेत. हां, ह्याला काय
हे कसं?
हे वन फिफ्टीचं आहे.
ह्याला काय बोलतात?
खण कपडा.
अच्छा, नाही पण ह्याचे म्हणजे पर्सच बोलणार का?
हां, वॉलेट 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 क्लच.
वॉलेट सारखं.
हां, कशी याची प्राईस काय?
हे वन फिफ्टीचं आहे.
वन.
ओके, बघा वन फिफ्टीमध्ये आपल्याला एवढे इथे ऑप्शन आहेत कलरचे. आणि पिशव्या वगैरे पण भरपूर सारे दिसत आहेत. ह्याची काय प्राईस आहे या या पर्सची?
यापाशी ही एट हंड्रेडची आहे. ही स्लिंग आहे, सिल्क कॉटन आहे.
छान आहे,
याच्यात थ्री पॉकेट्स आहेत, प्लस मार्बल प्रिंट. हे नवीन पॅटर्न आणलेला आहे.
मस्त आहे, कलर पण छान आहे.
थोडं मॉडर्न लुक पण येतो आणि कॉटन पण आहे असं.
हां, छान आहे. <laughs> चला, thank you. इथे आहे लिपस्टिक वगैरे.
ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे सगळे.
अच्छा,
हां,
हे डॉक्टर कुलकर्णी मॅडम हे स्वतः यांनी स्वतः बनवलेले हे प्रोडक्ट.
हां
हे एक आपलं असं एक प्रोडक्ट आहे लस्टर मॅजिक पावडर. हे एक असं पावडर, याच्याने आपण विदिन एका मिनिटात नॅचरल मेकअप तयार करू शकतो. जसं आपण कन्सिलर लावतो, फाउंडेशन लावतो, कॉम्पॅक्ट
भाई
काय रे प्राइस काय त्याची?
लावतो, शायनर लावतो. हे फाईव्ह हंड्रेड रुपयाला आहे, त्या वन फिफ्टी मेकअप होतात मॅम.
ओके.
अशी पावडर असते. मी त्याच्या हातावर डेमो दाखवतो तुम्हाला. डेमो बघा, अशी आयुर्वेदिक पावडर असणार आहे आपली. अं, चेहरा अगोदर ओला करावा करावा लागतो, त्याच्यानंतर स्पंज पण ओला करायचा असतो. एका मेकअपसाठी आपल्याला फक्त आणि फक्त एवढी पावडर घ्यायची असते चेहऱ्यावर, स्पंजला लावायची, हलक्या हाताने चेहऱ्यावर टॅपिंग करून घ्यायची.
अच्छा.
पूर्ण चेहऱ्यावर अगोदर पूर्ण चेहऱ्यावर टॅप करायचं, नंतर फक्त पुसायचं.
ती गोरी झाली.
Concealer, foundation, compact, shiner, fixer काहीच लावायची गरज पडत नाही. एकच पावडर लावले की आपला नॅचरल मेकअप हा रेडी होतो आणि बारा तास आपला मेकअप टिकतो.
वा
प्रत्येकाच्या स्किनला आणि प्रत्येकाच्या टोनला एकच प्रोडक्ट चालतं आपलं, दुसरे प्रोडक्ट घेण्याची गरज नाही पडत. एकच प्रोडक्ट घेतलं की आपला मेकअप रेडी होतो.
हां.
मस्त आहे.
आता आपण आलो स्टॉल नंबर तेरा आणि यांच्याकडे ना मला सगळे असे म्हणजे युनिक युनिक आयटम दिसत आहेत. हे बघा इथे कानात, हां हे हे मी पहिल्यांदा बघितलं असं.
इयरिंग होल्डर आहे हे, असं आहे डिसमेंटल,
हे बघ ना, म्हणजे असं डेकोरेशन म्हणून ठेवायचं आणि ते इयरिंग लावायच्या.
हे बघ.
मस्त आहे, हे मला खूप
हे बघ, हे असं आहे.
असं डिसमेंटल करून गिफ्ट करू शकता तुम्ही.
आवडलं. ओके, यांची प्राईस काय?
ह्याची थ्री हंड्रेड आहे.
अच्छा, तीनशे रुपये. इथे मोबाईल होल्डर आहे आणि
हे पण छान आहे.
हे डेस्क ऑर्गनायझर आहे, ह्याच्या मागे असं आहे आणि पुढे हे आहे.
हां खूप छान.
अच्छा.
हे सगळं डिसमेंटल होतं.
हे
हां छान आहे, म्हणजे कोणाला गिफ्ट द्यायला पण मस्त ऑप्शन आहे ॲक्च्युली.
काय रेंज काय यांची?
ह्याचे हे थ्री फिफ्टीला आहे.
साडेतीनशे रुपये, छान आहे.
आणि हे काय मॅग्नेट आहेत का?
मॅग्नेट्स आहेत हे. हे कोस्टर्स आहेत.
हां Fridge magnet.
हे वॉल ह्याच्यावरती हँग.
आमच्याकडे फ्रीज मॅग्नेट एवढे झाले आहेत ना की दरवाजा उघडायला पण हात लावायला भेटत नाही. <laughs> या ठिकाणी आहे मुखवास, सगळ्या प्रकारचे इथे मुखवास मिळत आहेत. तरी तरी रेंज काय यांची तरी?
हा दोनशे रुपये पाव किलो आहे.
दोनशे रुपये पाव किलो. ओके, दोनशे रुपये पाव किलो आहे. आणि यांच्याकडे इथे पर्स, बॅगा वगैरे सगळं अवेलेबल आहे. हे असं बघितलं ना की शाळेची आठवण येते, शाळेच्या बाहेर सगळं असायचं. <laughs> इथे बाजूला आहे ते डेकोरेशनचे आयटम दिसत आहेत. मस्त मस्त. हे कसलं आहे? शाईन बायची सहाशे रुपयाला.
हम्म, सहाशे रुपये.
ओके,
हे काय आहे?
कोणतं मटेरियल आहे?
कैनवास पे किया है, डॉट मंडाला किया है, उसके ऊपर रेजिन मारा है, तो वो ड्यूरेबिलिटी बढ़ जाती है.
हां
यू- आप पोस्टर की तरह यूज़ कर सकते हो.
अच्छा, मस्त. ॲक्च्युली हे खूप छान वाटते.
हा, हे दिवा आहे
Thank you.
हां
हे.
हाँ
खूप छान वाटते. हे दिवा लावल्यावरती या दिव्याचा प्रकाश जेव्हा ह्याच्यावरती पडणार ना तेव्हा अजून मस्त वाटणार. आणि इथे एक एवढे सारे सारे सगळे कलर ऑप्शन आहेत, मोठा पण आहे, छोटा पण आहे. या छोट्यामध्ये घ्यायचं झालं तर किती रुपयाला प्राईस?
हाँ, एट हंड्रेड.
आठशे रुपये. हा, दरवाजाचे तोरण पण छान आहे आर्टिफिशियल फ्लॉवरची आणि खाली मोत्यांची माळ आहे त्याला.
काय त्यांची रेंज तरी?
हजार.
हजार.
हजार रुपये. खूप छान वाटते ते.
Thank you.
हां छान वाटते मस्त. हे बघ, अरे भाई, वरतून असं वाटलं की आपण ड्रोन व्ह्यूनी समुद्रामध्ये बघतोय. मस्त, एकदम मस्त. बोट वगैरे आणि बघा इथे वाळू वगैरे दाखवलेली आहे, झाडं वगैरे एकदम मस्त आहे. हे तुम्ही तुम्ही बनवलं काय?
नाही, मी
एकदम भारी, म्हणजे फुल क्रिएटिव्ह बोलतात ना तसं. इथे वरती असं कुठे आपण काळोखामध्ये ठेवलं, वरून असं स्मॉल असं प्रकाश सोडला ना.
This is actually corner table, पण आता सध्या मी असंच ठेवलंय.
हां,
वॉल पीस पण बनवू शकतो आपण.
खूप छान आहे,
हां.
खूप छान केलं आहे. नाव का तुमचं?
पल्लवी खावणेकर. मी शिकवते हे.
पल्लवी.
अच्छा.
प्रोफेशनल म्हणजे मी वर्कशॉप्स अरेंज करते.
ओके, तुम्ही म्हणजे अच्छा,
Resin art, this is a quilling art, paper quilling.
Wow,
Paper क्विलिंगचे
हा, पेपर क्विलिंग आर्ट.
एक नंबर.
बघितल्यावर वाटलं ना आधी डायरेक्ट.
या ताईंकडे खूप छान कला आहे.
छान आहे.
प पल्लवी खावणेकर, खूप मोठं आडनाव आहे तुमचं.
आणि मोठं आहे पल्लवी खवणेकर.
<laughs> हां, तर यांचे हे क्लासेस वगैरे घेतात, म्हणजे अशा टाईपचं असते, अशा टाईपचं काही ना काही युनिक गोष्टी असतात.
हा हा fifty thousand.
तुम्हाला जर यांच्याकडे क्लासला वगैरे काही यायचं असेल तर इथे हा number हां नंबर दिलेला आहे, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात.
This is a professional resin.
खूप छान, म्हणजे मी आल्या आल्या मला माझ्या नजरेत डायरेक्ट पडले, म्हणजे ओरिजिनल मला वाटलं.
हे बघा, this is a geode.
हां,
म्हणजे वास्तूसाठी स्टोनवाला आजकाल हे ट्रेंड्स ठेवतात.
आणि तरी ह्याची प्राईस काय तरी घ्यायला झालं तर?
ह्याची टेन थाउजंड.
Ten thousand.
हा, depends on the size and all. आता हे टेबल आहे, हे बघा ना.
हां, नाही खूप छान आहे, म्हणजे एकदम ओरिजिनल जास्त वाटतंय ते.
हा, म्हणजे मी कस्टमाइज बनवूनही देते आणि क्लासेसही घेते.
अच्छा, खूप छान आहे.
हा, Thank you.
चला, thank you.
Dadar म्हटल्यावर ये ना. काय बोलतो साईराम?
<laughs> मस्त मस्त. नाव काय तुमचं?
सचिन.
सचिन. इथे सचिन दादा भेटले, आपले सबस्क्रायबर आहे.
बाकी
तुम्ही शॉपिंगला करायला आलात की
नाही नाही, माझा पण स्टॉल आहे ना, ये नंतर स्टॉल आहे.
मागच्या साईडला आहे काय?
हो, मागच्या साईडला आहे, उशिरा भेटला थोडा स्टॉल.
येतो तिकडे. हां, येतो येतो. <laughs> तर हे बघा, आता आपण आलो बाहेरच्या साईडला. exhibition का संपाचं नाव घेत नाही आहे. इथे सुद्धा भरपूर स्टॉल आहेत अगदी कॉर्नरपर्यंत. इथे आता सुरू झालं आहे ते भांड्यांचं, जे घरगुती यूजचं असते. बघा इथे भांडी मस्त लावले, म्हणजे छोट्यापासून मोठ्यांपर्यंत. आणि इथे बघा हे मसाल्याचं भांडं आहे ट्रान्सपरंटवाला, खूप छान. त्याच्या बाजूला इथे आहे सगळं हेअर ड्रायर वगैरे, कॉफी मग सगळं. इथे आहे अगरबत्तीचं स्टॉल.
काय स्टार्टिंग काय तरी प्राइस?
आपल्याकडे तीस रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा, तीस रुपयापासून. ॲक्च्युअली तुमची पॅकिंग छान वाटते, मस्त सुगंध पण आला पटकन आले आल्या. <laughs> नाव का तुमचं? ब्रह्म ब्रह्मानंद काय? ब्रह्मानंद, ओके ओके, ब्रह्मानंद फ्रेग्रन्स. आपण आता चाललो पुढे, ज्या ठिकाणी आहे इथे आर्टिफिशियल पुन्हा ज्वेलरी आहे. इथे आपण बघू शकतो मध वगैरे आहे सगळं. इथे पुन्हा ज्वेलरी, ज्वेलरीचे शॉप मला ॲक्च्युली भरपूर दिसले.
इथे आहे अत्तरचं, इथे आहे पॅक फूड आहे. इराणसी पण आवडते चकली, भाकरवडी, पुण्याची भाकरवडी.
तुझी पण
मित्र प्राइस काय याची?
याची सत्तर रुपये आहे, याची पण सत्तर आणि हे जे आहे हे साठ साठ रुपये आणि फाफडा पन्नास रुपये.
अच्छा, टी व्ही बघता बघता माझ्यासाठी एक पॅकेट बास होतो.
संपला तो.
<laughs> अरे
टेस्टही करू शकता.
हो, टेस्ट टेस्ट
वा, टेस्टिंगला मस्त ठेवलं असे. हे
उबर
सत्तर रुपये. आणि ते साईज घ्यायची पाव किलो आहे काय की दोनशे? पाव किलो. ओके, पाव किलो. हे बघा, इथे पाच ते सहा प्रकार आहेत जे पॅक फूड आहे. तुम्ही कोणालाही गिफ्ट वगैरे घेऊ देऊ शकतात किंवा स्वतःच्या घरी पण खायला.
बेड आहे, कापूरदाणी विथ नाईट लॅम्प आहे. बघा, फोल्डेबल आहे, गवतापासून बनवलेलं प्रोडक्ट आहे. कुठे पण घेऊन जाऊ शकता, कॅरी करू शकता. हे बघा, असं फोल्ड केलं जातंय. हे बघा, कुठे पण लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट आहे, कुठे पण घेऊन जाऊ शकता. हे बघा, हे ह्याची प्राइस आहे तेराशे रुपये, फक्त तेराशे रुपये.
प्राईस काय याची? ओके,
ह्याच्यामध्ये तुम्ही सिंगल माणूस झोपू शकता. ह्याच्यामध्ये सायझेस आहेत, तीन बाय सहा आहे, चार बाय सहा आहे, पाच बाय सहा. प्लस माझ्याकडे भीमसेन कापूर आहे, प्युअर भीमसेन कापूर आहे. ह्याची प्राइस आहे दीडशे रुपये शंभर ग्रॅम. प्लस कापूरदाणी विथ नाईट लॅम्प आहे.
हां, सगळ्या म्हणजे तुम्ही आरामदायक वस्तू ठेवल्यात तुम्ही.
हो, सगळे आरामदायक आहे.
<laughs> ठीक आहे, चला. इथे पुन्हा एकदा हे सर्व पॅकेट वगैरे आहेत. कसे प्राईस काय यांची?
हे ना, हे बटवा आहे, वन फिफ्टीला आहे.
ओके, हां, म्हणजे मम्मीला वगैरे मार्केटमध्ये वगैरे जाताना.
हो हो मोबाईल आणि थोडे पैसे वगैरे घेऊन जायला.
हां, कसं याची प्राईस काय?
One fifty.
Okay, दीडशे रुपये आणि वेग वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये यांच्याकडे अवेलेबल आहे.
Side purse.
ड्रेस वगैरे आहेत. दादा, का प्राईस काय याची?
ती वेगवेगळी प्राईज आहे. ते फाय फिफ्टीचा आहे, हा फाय हंड्रेडचा आहे, हा फाय फिफ्टीचा आहे.
ओके, अच्छा. आणि कोणत्या कोणत्या कापडामध्ये तुमच्याकडे अवेलेबल आहेत?
मी सगळे कॉटन्स आणि मध्ये डील करतो.
ओके, आणि ते पॅकवाले म्हणजे ते काय वेगळे आहेत काय?
हां हां, हे पूर्ण सेट आहे
सेट आहे, सेट आहे.
अच्छा,
थाउजंड फिफ्टी. त्याच्यावरती माझ्याकडे एक पण प्राईस नाही आहे. Thousand fifty last price.
Last.
Okay, म्हणजे सगळ्यांना परवडेल असं आहे.
परवडेल असेल.
छान छान.
आणि
तुमच्याकडे पण इथे गळ्यातले वगैरे खूप छान छान आहेत आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आहेत आणि बारीक जाड वगैरे सगळे अवेलेबल. तर यांची काय प्राईस आहे?
हे साधारण साडेतीनशे साडेचारशे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे.
ओके,
स्टोनचे पण आहेत, ओरिजिनल स्टोन जे म्हणतो आपण ते साडेपाचशेपासून सुरुवात आहे.
हां, हा हा पण छान वाटतो हिरवा.
फॅब्रिकचे पण आहेत आमच्याकडे बनवलेले.
हां,
हे आहे ते सगळे फॅब्रिकचे आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत.
ओके. आणि याची काय प्राईस आहे?
तुम्हाला ओपन करून सांगते तुम्हाला. साडेतीनशे वगैरे, अडीचशे साडेतीनशे डिझाईनच्या अडीचशेच्या रेंजमध्ये आहेत फॅब्रिकचे.
ओके, अडीचशे साडेतीनशे अशी प्राईस आहे.
हे सगळे घरी बनवलेलं आहे.
हां, मस्त मस्त. आपण बघू शकतो पुन्हा सर्व पापड, मिरच्या वगैरे सगळं आहे.
आपल्या सगळ्या प्रकारचे गव्हाचे बिस्किट आहेत, नाचणी चकली, मुगडाळ चकली, बेळगावचा कुंदा आपला
काय ते?
कुंदा
कुंदा कुंदा.
बेळगावचा कुंदा
ओके ओके, पेढे पेढे म्हणजे
कुंदा कुंदा
बेळगावहून ट्रान्सपोर्टने येतो.
टेस्टिंगसाठी इथे मित्रांनी ठेवलेलं आहे.
बेळगावचा.
टेस्ट करा, सगळं टेस्टिंगला आहे आपल्याकडे प्रोडक्ट सगळं.
हां,
आपल्याकडे चौदा प्रकारचे पापड आहेत.
ओके, आणि पापडची प्राईस किती आहे पॅकेट?
साठला एक, शंभरला दोन. नाचणी आहे, नाचणी हो.
ओके, साठला एक, शंभरला दोन, वीस रुपये डिस्काउंट. <laughs>
गव्हाची बिस्किट आपल्याकडे आहे
हां, हे मेन आहे.
ही कशी?
शंभर रुपये.
शंभर रुपये, शंभर रुपये गव्हाची बिस्किट.
हे प्लेन गहू आहे, ह्याच्यामध्ये कोकोनट आहे.
अच्छा, याच्यामध्ये कोकोनट आहे काय?
आणि नाचणी चकली, मुगडा चकली शंभर, हंड्रेड रुपये.
हे किती रुपये बोलला? शंभरला एक. ओके, हे दे ना एक.
आणि नाचणी चकली, मुगडा चकली फक्त टेस्ट करा, आपले घरी आहे, पूर्ण ब्रँड माझंच नावाचं आहे.
ओके.
आणि तेल पण आपल्याला अजिबात सोडा नाही त्याच्यामध्ये. दादा तुम्ही पण या,
हम्म हम्म. चकली एक नंबर आहे.
म्हणूनच टेस्ट आहे. सगळं प्रोडक्ट माझ्या नावाचं.
हम्म हम्म.
नंबर वगैरे आहे काय?
हा सगळं माझंच नाव आहे बघा, श्री सुर्वे माझं नाव आहे, माझं नाव श्रीच आहे.
नंबर? हो, हा बघा,
श्री.
श्री तुझं नाव आहे. ओके, श्री कोकण हा याचा नंबर आहे. आणि
ही कुठली?
ही नाचणी, ही
टेस्ट खरंच छान, खरंच छान टेस्ट
नाचणीची.
पूर्ण नाचणी, एक टक्का सोडा नाही.
होती. तुम्ही पाहिजे तुम्ही पाहिजे तर
आणि नवरात्र ऑफर ठेवली मी, दीडशेला एक आहे, अडीचशेला दोन आहे.
अच्छा तुम्ही पाहिजे तर तुम्ही टेस्ट करा, पाहिजे तर तुम्ही छोट्या क्वांटिटीमध्ये घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. आणि नंबर वगैरे तुम्हाला मी हा बघा हा शेअर केलेला आहे. चल मित्रा, thank you. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मध आहे त्यांच्याकडे.
आपण काय मधमाशी पालन करतो, ज्या त्या शेतीत पेट्या ठेवून वेगवेगळा मध काढलेला असतो.
ओके,
आता हा अं, कडुलिंब जांभळाचा आहे, तुळशीचा आहे, हा ओव्याचा आहे आणि हे जो आहे तो फॉरेस्ट आहे, मल्टीफ्लोरा.
आणि प्राईस काय त्यांची?
सहाशे रुपये किलोपासून हजार रुपये किलोपर्यंत आहे.
सहाशेपासून हजारापर्यंत, म्हणजे ते ओरिजिनल असतात, म्हणजे तिकडले.
हजार रुपये शंभर टक्के ओरिजिनल. रक्तप्रवाह चांगला करतो, पचन प्रक्रिया चांगली करतो, कोमट पाण्यात घेतलं फॅट लॉस करतो. आता ओरिजिनल मधात जर काक ताक पाकळी जर मिक्स असेल तर तो ओळखायचा कसा? जेव्हा ओरिजिनल मध आपण पाण्यात टाकतो तो तार बनून असा बुडाला जाऊन बसतो, वरच्यावरी पाण्यात मिक्स होत नाही.
थोडं खाली जातो.
जसा टाकेल तसा तो असा बुडाला जाऊन बसतो.
हां. <laughs>
एकदम नॅचरल टेस्ट आहे घरगुती.
आणि कुठून आणलं हे सर्व?
आणि मग लातूरचे आहोत आपण, मधमाशी पालन करतो आणि स्वतःचाच हनी बस म्हणून हा ब्रँड आहे.
अच्छा, ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
हे बघ.
ठीक आहे.
फणसाची भाजी कोवळ्या आपण भाजी बोलतो ना.
अरे भाई, हे तर आपली जान आहे, ह्याच्यासाठी तडपतो आपण. <laughs> फणसाची भाजी, हा अळूवडी, फणसाची भाजी,
ही बघ अळूवडी. त्यांच्याकडे ह्याची फणसाची वडी पण होते, छान.
आणि फणसाची बर्फी टेस्ट करून बघा.
फणस बर्फी.
खूप छान.
Thank you.
कुठला कुठलं तुम्ही आणलं सगळं?
रत्नागिरी. माझं अं, केळकर एंटरप्राइजेस म्हणून माझं.
मी पण रत्नागिरीच. आंबावडी. ॲक्च्युली कसं, अच्छा, उक्षी, उक्षीचा धबधबा, हा <laughs> फेमस धबधबा.
माझं घर उपशी. हो हो
कसं आहे की हे सगळे फूड आहेत ना, हे सीजनल असतात. तर ज्या माणसाला खायची सवय असते ना, तो वर्षभर या गोष्टीसाठी तरसत असतो आणि तो ह्याच्या शोधामध्ये पण असतो. तुमचा नंबर वगैरे काय आहे काय?
हो, आहे ना.
कार्ड आहे.
हां, हे बघा, केळकर मँगोज आणि हा यांचा नंबर आहे. हा Kelkar enterprises nine eight one nine two eight four zero double three. तुम्हाला जर याच्यामधलं काही लागलं तर तुम्ही यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. चला, thank you. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दादर येथे भरलेल्या morya exhibition ला भेट दिली होती, जे चार ऑक्टोबरपासून सहा ऑक्टोबरपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. मगाशी म्हटल्याप्रमाणेच की एकाच छताखाली सगळ्या वस्तू आपल्याला ब म्हणजे बघायला मिळतात, पण काय व्हरायटी होती.
खूप मस्त.
हां, म्हणजे डेकोरेशनच्या वस्तू, फूडच्या वस्तू, कपडे म्हणा आणि इतर सगळ्या, म्हणजे भारी भारी सगळं होतं.
खायच्या.
म्हणजे तुम्ही नक्कीच कन्फ्यूज व्हाल. आणि प्राईसच्या बाबतीमध्ये म्हणाल तर रिजनेबल होतं, म्हणजे असं.
असं पण नाही की जास्त महाग होतं वगैरे, रिजनेबल होतं, म्हणजे खूप छान छान होतं. मला या exhibition मध्ये सर्वात जास्त आवडलं ते म्हणजे ते समुद्राचं होतं ना, त्याला काय बोलतात ते माहिती नाही, पण ते हां काय होतं यार, एकदम म्हणजे खरोखरच वाटत होतं, असं वाटत होतं की वरून म्हणजे आकाशातून बघतोय.
रेझिन रेझिन आर्ट वगैरे.
मस्त होतं. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. आता दोन दिवस उरले तर तुम्ही इथे दादर साईडला आलात तर या ठिकाणी नक्की. आता हा व्लॉग इथे थांबवतो.
नक्की.
हा व्लॉग कसा वाटतं नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.